नमस्कार मित्रांनो, wardha nanded railway प्रोजेक्टच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अपडेट घेत आहे गोधनी गावापाशी जे खूप लॉकडाऊनच्या अगोदरपासून अर्धवट ब्रिजचं काम होतं, त्या कामाचे आता आपण अपडेट घेत आहोत. ते अर्धवट काम जे होतं मित्रांनो, आता कंप्लीट होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता अर्थवर्कसुद्धा आणि ब्रिजसुद्धा. ब्रिजचं कंप्लीट झालेलंच आहे, अर्थवर्क त्या हाईटले काम चालू आहे. मित्रांनो, आता कामाची गती वाढलेली आहे वर्धा नांदेड रेल्वेच्या. मित्रांनो, आपण या साईटवर अमलोकचंद जे कॉलेज आहे यवतमाळ सिटीतलं, त्याच्या मागच्या साईडहून आपण आलेलो आहोत इथं व्हिडिओ बनवासाठी. छान निसर्गरम्य रस्ता आहे मित्रांनो हा. हे असे तीन ब्रिज आहे मित्रांनो इथं. त्या तीन ब्रिजच्या मधातनी अर्थवर्कचं काम चालू आहे. 80-90% काम कंप्लीट झालेलं आहे, उर्वरित काम चालू आहे. तुम्ही बघू शकता हाईट खूप उंची आहे. हे नागपूर तुळजापूर हायवे आहे मित्रांनो. याच्या साईडलेस रेल्वे ट्रॅकच्या निर्मितीचं काम चालू आहे, अर्थवर्क आणि ब्रिजची निर्मिती तुम्ही बघू शकता. वातावरण खूप निसर्गरम्य आहे मित्रांनो या साईडचं.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काय तुमची सूचना असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे जे समोर दिसत आहे ते यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा रोडचा मार्ग आहे मित्रांनो. आणि हे चौफुली ते अमलोकचंद कॉलेजचा मार्ग. हे जलशुद्धीकरण आहे मित्रांनो, गोधनी रोडवरले हे निळोणा प्रकल्पात पाणी येते तिथं. हा ऑक्सिजन पार्क आहे मित्रांनो.